यंदाच्या निवडणुकीत धार्मिक जातीय ध्रुवीकरण करून मतं मागण्याचा भाजपचा प्रयत्न आहे आणि त्याचवेळी उलेमांनी महाविकास आघाडीला पाठिंबा दिलाय. मात्र मुस्लिमांची एकगठ्ठा मतं महाविकास आघाडीला मिळणार का, की त्यामध्ये सुद्धा फाटाफूट होणार? कारण यंदा 288 मतदारसंघात 420 मुस्लिम उमेदवार रिंगणात आहेत.
कि आज देखिए, जिस प्रकार की परिस्थिति लोकसभा के बाद तैयार हुई, अब जो डर हमको था, ये वापस महाविकास आघाड़ी तलवे चाटने की राजनीति कर रही है. मैं एक उदाहरण आपको कहना चाहता हूं.
किसके तलवे चाट रही है?
मुस्लिम उलेमाओं के, क्योंकि मैं उदाहरण आपको बताना चाहता हूं. अभी उलेमा काउंसिल ने उनको समर्थन घोषित किया, 17 मांगे उन्होंने रखी थी, इन्होंने बाकायदा पत्र दिया है कि ये 17 मांगे हम मंजूर करते हैं. मुझे उसमें आपत्ति नहीं है अगर कोई मांगे रखता है, कोई मंजूर. मांगे कौन सी है, मैं एक मांग आपको बताता हूं. उसमें से एक मांग उसमें से है, 2012 से 2024 तक महाराष्ट्र में जो दंगे हुए, उन दंगों में जिन मुस्लिम समुदाय के लोगों पर केसेस हुई है, वो सारी केसेस खारिज की जाएगी, वापस ले ली जाएगी. अब मैं सवाल पूछना चाहता हूं कि ये कौन सी राजनीति चल रही है?
विधानसभा निवडणुकीत भाजपची रणनीती आहे बटेंगे तो कटेंगे, वोट जिहाद आणि तुष्टीकरणाच्या नीतीवर हल्लाबोल. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत उलेमांनी मविआला पाठिंबा जाहीर केलाय. मात्र यंदाच्या निवडणुकीत मुस्लिम मतांचं मोठ्या प्रमाणात विभाजन होईल अशी शक्यता आहे. यंदा 288 विधानसभा मतदारसंघात 420 मुस्लिम उमेदवार रिंगणात आहेत. महाविकास आघाडीने 11 तर महायुतीने 6 मुस्लिम उमेदवारांना रिंगणात उतरवलंय. मविआचे 4% मुस्लिम उमेदवार आहेत. काँग्रेसने 8, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे 2 आणि ठाकरे गटानं 1 मुस्लिम उमेदवार दिलाय. महायुतीनं 2% मुस्लिम उमेदवार दिले. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं 1, अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं 5 तर भाजपनं एकही मुस्लिम उमेदवार दिलेला नाही. वंचित बहुजन आघाडी 200 जागा लढवते, त्यांचे 23 मुस्लिम उमेदवार आहेत. एमआयएमने 17 पैकी 10 तर समाजवादी पक्षाने 9 पैकी 7 मुस्लिम उमेदवार दिले. नोंदणीकृत राजकीय पक्षांचे 150 तर 218 अपक्ष मुस्लिम उमेदवार विधानसभेच्या मैदानात उतरले. त्यामध्ये 8 मुस्लिम महिलांचाही समावेश आहे. औरंगाबाद पूर्व मतदारसंघात सर्वाधिक 17 मुस्लिम उमेदवार तर मालेगाव मध्य विधानसभा मतदारसंघात सर्वच्या सर्व 13 उमेदवार मुस्लिम आहेत.
महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीला ब्लॅक अँड व्हाईटमध्ये पाहता येत नाही, त्याला अनेक शेड्स आहेत. ग्रामीण मुसलमान हा वेगळा विचार करतो, नागरी मुसलमान हा वेगळा विचार करतो. नागरी जीवन हे धार्मिक ध्रुवीकरणानं बदलेलं आहे. धार्मिक ध्रुवीकरणावर आधारित राजकारण हे नागरी मुस्लिमांचं किंवा नागरी भारतीय समाजाचं होऊ शकतं, होत आहे. पण ग्रामीण मुसलमान किंवा ग्रामीण भारतीय समाज जो आहे तो हितसंबंधांवर आधारित राजकारण करतो. स्वतःचे हितसंबंध त्याचे गुंतलेले असतात, वैयक्तिक संबंध असतात, सामाजिक सांस्कृतिकदृष्ट्या तो विचार करतो आणि राजकीयदृष्ट्या अतिशय शहाणा जर कोण असेल तर तो ग्रामीण व्यक्ती आहे. हा ग्रामीण मुसलमान जो आहे तो हितसंबंधांवर आधारित स्वतःच्या भविष्याला वेगळ्या पद्धतीनं दिशा देण्यासाठी भाजपच्या सोबत जाण्याची त्याची शक्यता आहे. काही ठिकाणी महाविकास सोबत जाईल.
मुदत संपलेल्या विधानसभेत 10 मुस्लिम आमदार होते, तर विधान परिषदेत राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे इद्रिस नायकवडी हे एकमेव मुस्लिम आमदार आहेत. यंदाच्या निवडणुकीत मुस्लिम उमेदवारांची आकडेवारी पाहता मुस्लिम मतदार नेमका कुणाच्या पाठीशी उभा राहणार हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. सौरभ वाघमारेसह राहुल कुलकर्णी, NDTV Marathi, Pune.